हा, पण मुकाट्या हा नाही. हा ठीक आहे. मग त्या ठिकाणी विचारलं वेळ का लागला? सांगितलं महाराज मी काहीच देवाकडे मागितलं नाही. हा, तुम्ही मला सक्त ताकीद केली होती देवाकडे काही मागायचं नाही, मी काही मागितलं नाही, पण देवाने मला विचारलं तुम्ही आनंदी आहात का? मी खरं बोलले, मी म्हटलं मी आनंदी नाही. कशाचं दुःख आहे तुम्हाला? सांगितलं सगळं काही आहे पण पुत्र नाही. पुत्रहीनस्य मे राज्यम सर्व दुःखाय कल्पते. राजा दशरथ सुद्धा दुःखी होता का? पृथ्वीचा राजा होता तरी त्या ठिकाणी तो दुःखी होता का? तर पुत्रहीनस्य मे राज्यम सर्व दुःखाय कल्पते. त्या ठिकाणी महाराज तो सुद्धा दुःखी होता. तसं मी मनातलं दुःख सांगितलं पांडुरंगाला, पांडुरंगा मी दुःखी आहे हो. हा का? मला संतान नाही, मला पुत्र नाही, मला मुलगा नाही. ओ पांडुरंग म्हटले तथास्तु, तुम्हाला मुलगा होऊन जाईल. आशीर्वाद दिला. मी नमस्कार केला देवाला. माझं अंतकरण भरून आलं, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पांडुरंगाने मला दर्शन दिलं. आजपर्यंत केलेली भक्ती ही सफल झाली हो, सफल झाली. माफ करा मला, मी काहीच मागितलं नाही, दिलं ते पांडुरंगाने होऊन दिलेलं आहे, मला माफ करा असे त्या ठिकाणी विनंती करत असताना कण काही त्या ठिकाणी असताना खरोखर बोलोबा महाराजांनी सांगितलं, अगं तू एक काम कर, जा पांडुरंगाकडे जा, ठीक आहे पुत्र देणार आहेत ना, पण असा पुत्र